आज आपण रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे पोह्यांचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. कढईभर फुलणारे आणि जरासुद्धा तेलकट नसणारे पापड बनवण्यासाठी आज आपण कुठेही उकड घेतलेली नाही किंवा पीठ खलबत्त्यामध्ये कुटलं नाही, तर अतिशय सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये पातळ सुरेख झटपट पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळी रेसिपी पाहतोय. पापड तयार करताना अनेक बारीक सारी गोष्टी सांगितलेल्या आहेत. असे पापड छान होण्यासाठी पीठ कसं मळायचं, त्यामध्ये कोणते मसाले टाकायचे, पाणी गरम घालायचं की गार घालायचं, पापड लाटताना चिरू नये किंवा सुकवताना फाटू नये म्हणून काय घालायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याबरोबरच माझ्या इतर उन्हाळी रेसिपीज आहेत त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्या रेसिपीही तुम्हाला फार आवडतील असे मला आशा वाटते. चला तर मग पोह्यांच्या पापडाला सुरुवात करू. एक भांडं जाडे पोहे घेतले, जे मी कांदे पोहे बनवायला पोहे आणलेले ते जाडे पोहे घ्यायचे. वजनी म्हणाल तर हे 250 ग्रॅम आहेत आणि कपाने मोजले तर 3 कप हे पोहे भरलेले आहेत. पाव कप साबुदाणा घालायचा, यामुळे पापड लाटताना चिरत नाहीत किंवा सुकताना फाटत नाहीत. तर गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पाव कप साबुदाणा मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा. पोहे आणि साबुदाणा एकत्र न भाजता तो वेगवेगळा भाजायचा. साबुदाणा 8 ते 9 मिनिट छानपैकी भाजायचा, म्हणजे साबुदाणा व्यवस्थितपणे वाटला जातो. त्याच पॅनमध्ये 250 ग्रॅम जाडे पोहे होते ते घेतले. पोहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. हाताने चेक करून पाहायचे. पहा, अशा प्रकारे पोहा लगेच तुटला जातोय, म्हणजे आपले पोहे छानपैकी भाजले गेले आहेत. साईडला काढून ठेवले. हे दोन्ही जिन्नस गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे.
हे बघा,
पोहे पॅनमध्ये तसेच ठेवलेले, त्यामुळे आवाज ऐका,
इतकं बारीक होतं. असं एवढ्या प्रकारात झालं पाहिजे, असा आवाज आला पाहिजे.
मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये सुरुवातीला पोहे वाटून घ्यायचे. दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या वाटायच्या, म्हणजे साबुदाणा वेगळा वाटायचा आणि पोहे वेगळे वाटायचे. साबुदाणा याच्यासाठी टाकायचं की आपले पापड छान फुलतातच, लाटताना ते इझिली लाटले जातात आणि त्यामध्ये एक प्रकारचा चिकटपणा निर्माण होतो. अशा प्रकारे पोहे आणि साबुदाणा बारीक वाटून घेतलेला आहे. हे पीठ एकदम बारीक चाळणीने चाळायचं, म्हणजे पापड फाटत नाहीत आणि स्मूथ येतात. तुम्ही जर जॉब करत असाल किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर आदल्या दिवशी असं तयार पीठ ठेवलं तर ऐनवेळी ह्या पिठापासून लगेच पापड तयार करता येतात. हे पीठ बरणीमध्ये तुम्ही महिनाभरही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे आपलं सर्व पीठ चाळून तयार झालेलं आहे. तयार पीठ मोजून घ्यायचं. कपामध्ये पीठ भरताना अशा प्रकारे दाबून भरायचं, म्हणजे आपलं प्रमाण चुकत नाही. मोजून घेणं खूप आवश्यक आहे. तुम्ही एखादी घरातली वाटीही करू शकता. तर आपलं तयार पीठ 1.5 कप भरलेलं आहे. यासाठी पाणी किती ठेवायचं हे पाहू.
एका पातेल्यामध्ये 3 कप पाणी घेतलेलं आहे पहा. म्हणजे जेवढं पीठ असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणून एखादं भांडं किंवा एखादं वाटी करणं गरजेचं असतं. ते गॅसवरती पाणी ठेवून दिलं, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत कोणकोणते मसाले टाकायचे हे पाहू. मसाले पाण्यात न टाकता आपण ते पिठात टाकणार आहोत. एक मोठा चमचा रेड चिली पावडर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पापडखार अर्धा चमचा, पापडखार अवश्य टाका. त्यानंतर हिंग 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, भाजून जिऱ्याची पावडर केलेली आहे. मीठ अर्धा चमचा, पापडखार आणि मीठ समप्रमाणात टाकायचं. हिंग जिरा पावडरमुळे पापड अतिशय खमंग लागतात. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हाताने मिक्स करू शकता. तोपर्यंत गॅसवर ते पाण्याला उकळी आलेले आहे. ते पाणी जसं लागेल असं यामध्ये ॲड करायचं. एकदम पाणी टाकायचं नाही, तर हळूहळू पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धच पाणी टाकलेलं आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मला पीठ कोरडं वाटतंय तर मी पुन्हा पाणी टाकलं. मिश्रण मिक्स करताना चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने मिक्स करा, डायरेक्ट हात घालू नका, नाहीतर हाताला भाजू शकतं. तर असं थोडं थोडं करत पाणी बऱ्यापैकी टाकलेलं आहे आणि अर्धा कपच पाणी पातेल्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. पाणी मी तसंच ठेवून देणार आहे, जर गरज भासली तर पुन्हा त्याचा यूज करणार आहोत. मिश्रण गरमच आहे, त्यावरती ताट झाकून ठेवलं आणि 20 ते 25 मिनिटांसाठी तसंच ठेवून द्यायचं. ताट उघडून पाहिल्यानंतर मिश्रण अजूनही मला हाताला गरम लागतंय, त्यामुळे स्मॅशर किंवा तांब्याच्या साहाय्याने किंवा फुलपात्राच्या साहाय्याने हे पीठ छानपैकी फोडून घ्यायचं. मी इथे स्मॅशर घेतलेलं आहे आणि स्मॅशरने मी पीठ सर्व फोडून घेतलं. आता हे मिश्रण हाताला सोसवेल एवढं गरम आहे आणि पुन्हा मी ते छानपैकी मळून घेतलं. जे पाणी अर्धा कप उरलेलं होतं त्यातलंच पाणी मी मळताना यूज केलेलं आहे. आपण कुठेही इथे तेलाचा वापर केलेला नाही, म्हणजे एक थेंबसुद्धा तेल वापरलेलं नाही. आणि हे सर्व पीठ मळण्यासाठी आपल्याला बरोबर 2.75 कप पाणी लागलेलं आहे, अगदी थोडंसंच पाणी उरलं. आणि या प्रकारे पहा, पीठ चेक करून पाहायचं, गोळी अशी करायची, दाबायची आणि जर गोळीला तडा गेला नाही तर आपलं पीठ छानपैकी तयार झालेलं आहे. अशा प्रकारे सुरुवातीला मी 4-5 गोळ्या करून घेतल्या आणि उरलेलं पीठ झाकून ठेवलं. आणि आता तुम्हाला पापड कसे लाटायचे हे दाखवते. पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती प्लास्टिकचा एक पेपर घेतला, त्याला अगदी एका बोटानेच तेल लावलं, म्हणजे एकदा लावलं की आपण पुन्हा बिलकुल लावणार नाही. आणि पिठाचा गोळा घेतला, थोडासा हातावरती दाबला, त्यावरती दुसरं प्लास्टिक पेपर ठेवला.
आणि अशा प्रकारचं ताट प्रत्येक घरी असतं, त्या ताटाने दोन्ही साईडने दाब देऊन प्रेस करायचं. तुम्हाला ज्या साईजचा पापड हवा आहे त्या साईजचा ठेवा. मला थोडा पातळ लागतो म्हणून मी पुन्हा प्रेस केला आणि पहा किती सुंदर पातळ एकदम ट्रान्सपरंट पापड तयार झालेला आहे. हा पापड बनवताना आपण कुठेही तेलाचा किंवा पिठाचा वापर केलेला नाही. अगदी सुरेख पापड तयार झालेले आहेत. याचप्रमाणे मी सर्व पापड तयार करून घेतले. म्हणजे तुमच्याकडे पापड करायचं मशीन नसेल तरी काहीही फरक पडत नाही. तुम्ही एकट्याने हे पापड पटापट करू शकता आणि तेही कमी मेहनतीमध्ये असे सुंदर सुरेख दिसणारे पातळ आणि खमंग चवीचे पापड तयार होतात. सर्वच पापड आपले पहा किती गोल गरगरीत ट्रान्सपरंट आणि चमकदार देखणे असे तयार झालेले आहेत. आता हे सर्व पापड आपण प्लास्टिक पेपरवरती टाकणार आहेत. प्लास्टिक पेपरवरती अशा प्रकारे पापड टाकायचा, वरून थोडंसं अलगद हाताने फिरवायचं आणि मग प्लास्टिक पेपर काढून घ्यायचा. टाकतानाही अलगदपणे टाकायचे, नाहीतर पापड तुम्ही कितीही सुंदर तयार केला तरी टाकताना जर तो तुटला तर मग सर्वच बिघडून जाते. तर अशा प्रकारे अलगद हाताने टाकायचे आहेत. आणि या मिश्रणामध्ये बरोबर 50 मध्यम साईजचे पापड तयार झालेले आहेत. पापड सुकायला लागल्यानंतर अशा कडा सुटतात आणि कडा सुटायला लागल्यानंतर पापड लगेच पलटून घ्यायचा आहे. त्यामुळे पापड फाटत नाहीत किंवा चिरत नाहीत आणि फार वाकडे तिकडे होत नाहीत. एक दिवस फॅनखाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर कडकडीत उन्हामध्ये ठेवले. असे पापड वाळवून घेतले की अगदी 1-2 वर्षही छान राहतात. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पापड किती फुलतोय आणि पहा तेलात टाकताच तो 5-6 पट फुललेला आहे आणि कुठेही तेलकट दिसत नाही. तर असेच पापड अजून 2-3 तळून पाहूया. पहा कढई भर झालेला, अगदी कढई भरून गेली एवढा मोठा पापड झालेला आहे. अशा प्रकारे मी पापड तळून घेतलेले आहेत. पापड एवढे छोटे पापडापासून इतका मोठा पापड तयार झालेला आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतात. पापडांचा आवाज ऐका. तर या प्रमाणामध्ये आणि या पद्धतीने एकदा पापड जरूर करून पहा. पापड पहा कुठेही तेलकट झालेला नाही. रेसिपीमध्ये दाखवल्याप्रमाणे जर पापड बनवले तर तुम्ही अगदी नवशिके असाल किंवा पहिल्यांदाच पोह्याचे पापड बनवत असाल तरीसुद्धा तुमचे पापड हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खमंग, खुसखुशीत, चवदार आणि टेस्टी बनतील. रेसिपी अतिशय सोपी आहे. या प्रमाणामध्ये एकदा जरूर करून पहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला खरंच युजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. वाळवणासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा.